खरं खरं सांगा, शरद पवार आणि अजित पवारांची भेट झाल्यानंतर कोण कोण हसून म्हटलं, अरे हे आतमध्ये तर एकच असतात, फक्त दाखवायला असतात आणि आपण भांडत बसतो. आज शरद पवार यांचा वाढदिवस, पंच्याऐंशी वर्ष वयाचे त्यांचे पूर्ण झालेले आहेत. शरद पवारांचा वाढदिवस आणि अजित पवारांची भेट. एकटे अजित पवार आले असते तरी ठीक होतं. छगन भुजबळ, सुनील तटकरे, सुनंदा पवार, पार्थ पवार, अजित पवार यांच्यासहित बऱ्याचशा मोठ्या लोकांची रीग लागलेली होती. पण छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल यांच्यापेक्षा सुद्धा अजित पवार यात वठून दिसत होते. बर, पवारांनी नेहमीच राजकारण आणि कौटुंबिक संबंध वेगळे ठेवलेत आणि त्यामुळे ही भेट झाली असेल असं म्हणणाऱ्यांनो, खरं तर रक्षाबंधनच्या वेळेस सुद्धा अजित पवार आणि सुप्रिया सुळे एकत्र दिसले नव्हते. त्यामुळे वाढदिवसाचं निमित्त दाखवून ज्यांना वाटत असेल की नाही हे वरवरून आणि आतून दोन्हीकडूनही वेगळे आहेत, त्यांच्यासाठी खरं तर हा धक्का होता. त्यापेक्षाही जास्त आज अजित पवार आणि शरद पवारांच्या भेटीने जर इंडिकेटर कुणाचे लागले असतील तर ते होते उद्धव ठाकरे आणि दुसरे होते देवेंद्र फडणवीस. एकनाथ शिंदेंना फारसा त्याचा फरक पडेल असं वाटत नाही, कारण अगोदरच अजित पवारांना महायुतीत घ्यायचं की नाही याबाबत शंका घेऊन एकनाथ शिंदे होतेच. अजित पवार महायुतीत येणार होते किंवा आलेले आहेत याची माहिती सुद्धा शिंदेसहित बाकी त्यांच्यासोबत असलेल्या आमदारांना होती की नव्हती असा प्रश्न त्यावेळी तयार झालेला होता. बरं, ते सगळं सोडा, पण अजित पवारांनी आता याच घडीला भेटून नेमकी काय साध्य केलंय? कारण या अगोदर दिवाळीमध्ये यांचा दीपावली महोत्सव काटेवाडीत वेगळा झाला आणि बाकीचा दुसरीकडे एक वेगळा झाला, म्हणजे यांचे दिवाळी पाडवे वेगवेगळे झाले, रक्षाबंधन वेगवेगळे झाले. ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी एकमेकांचं तोंड सुद्धा पाहिलं नाही. सुप्रिया सुळे वारंवार सांगत होत्या, अगदी त्या पद्धतीने एकमेकांना आतापर्यंत फोनही केला गेला नव्हता. मात्र आज अजित पवार ज्यावेळी दिल्ली या ठिकाणी जाऊन शरद पवारांच्या निवासस्थानी भेटले त्यावेळी अजित पवारांनी सुप्रिया सुळेंना फोन करून आम्ही घरी येतोय अशी माहिती दिली, अशी सुद्धा माहिती समोर आलेली. दुसरीकडे ट्विस्ट आणणारी गोष्ट म्हणजे या फक्त वरवरच्या भेटी होत्या असं नव्हतं, कारण शरद पवार आणि अजित पवार यांची बंद दाराआड वीस मिनिटं चर्चा झाली. शिवाय या बंद दाराआड चर्चांमध्ये फक्त आणि फक्त सुप्रिया सुळेंचा समावेश होता. सुप्रिया सुळे यांची मुलगी रेवती सुळे, अजित पवार यांच्या विरोधात विधानसभा लढवणारे युगेंद्र पवार, सुप्रिया सुळे यांचे पती सदानंद सुळे हे सर्वजण बाहेर थांबलेले होते. याचाच अर्थ या भेटीत काहीतरी खलबत नक्कीच होती, नाहीतर रेवती सुळे आपल्या मामा आणि मामीला भेटण्यासाठी आलेच असत्या, पण तरी सुद्धा त्यांना बाहेर थांबायला लावलं आणि अजित पवार जसे की बाहेर पडले त्यानंतर रेवती सुळे, युगेंद्र पवार हे सर्वजण शरद पवारांच्या भेटीसाठी पुन्हा आतमध्ये गेले. याचाच अर्थ असा की अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये पुन्हा काहीतरी खिचडी शिजली आहे. जसं की वारंवार म्हटलं जात होतं, या अगोदर सुद्धा भाजपा सोबत राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष जाणार यासाठी चर्चा बैठका अंतिम स्तरापर्यंत गेल्या होत्या आणि त्या बैठका शरद पवार यांच्यासोबत झालेल्या होत्या.
फक्त ज्यावेळी उद्धव ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदे गेले आणि त्यानंतर विरोधात तयार झालेली लाट बघून शरद पवारांनी थांबा असं म्हटलं आणि त्याचवेळी फक्त अजित पवार थांबले नाही. अजित पवार तेव्हापासून आतापर्यंत वारंवार सांगतायत की मी जे केलं ते माझ्या चुलत्याच्या सांगण्यावरून केलं. आता ही झालेली आजची भेट कुठेतरी अजित पवार सांगत होते ते बरोबरच होतं अशी चर्चा सुरू झाली. त्याही पलीकडे जाऊन आणखी एक मोठा ट्विस्ट म्हणजे असा की देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांच्या भरवशावरती ते शपथ मुख्यमंत्रीपदाची घेऊ शकत नव्हते, यावरती आपण याआधी व्हिडिओ केला होता. त्यानंतर आज अजित पवार आणि शरद पवारांची भेट बघता फडणवीसांची इंडिकेटर तर नक्कीच लागली असणार. कारण म्हणजे पवार आणि अजित पवार एकत्र येणं याचा अर्थ येत्या काळामध्ये आणखी नवीन खिचड्या ज्या आहेत त्या शिजल्या जाऊ शकतात. पुढे जाऊन उद्धव ठाकरेंना खऱ्या अर्थानं धक्का बसला. ओरिजिनल फूट होती ती खरी तर शिवसेनेचीच. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या जेव्हापासून फूट पडली आहे अगदी त्या दिवसापासून हे ना कधी एकत्र दिसले ना एकमेकांच्या भेटीगाठी घेतल्या, नेहमीच एकमेकांवरती तोंडसुख घेतलं. अशा अर्थाने जर बघितलं तर ओरिजिनल फूट ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या झाली होती. खरी फूट ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नव्हतीच, यावरती आता कुठे शिक्कामोर्तब होताना दिसतंय. कारण अजित पवार आणि शरद पवार यांनी स्टेज शेअर केलं पण एकमेकांसोबत बोलले नाही. त्यानंतर यांचा दीपावली पाडवा, त्यानंतर बऱ्याचशा घडामोडी अशा घडत होत्या की ज्यावेळी हे कधीही एकत्र दिसले नाही, पण आता ते एकत्र दिसतायत, एकमेकांसोबत बोलतायत, सुप्रिया सुळे अजित पवारांचं welcome करतात. या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर पचनी पडण्यासारख्या नक्कीच नाहीये. मात्र राजकारण आणि वैयक्तिक संबंध वेगळे ठेवायचे हीच जर परंपरा शरद पवार किंवा अजित पवार पाळत असते तर मग विधानसभा निवडणुकांचा निकाल लागण्या अगोदर जिथे जिथे संधी अजित पवार आणि शरद पवारांना एकत्र येण्याची होती त्या त्यावेळी मात्र यांनी एकमेकांकडे बघितलं नाही, एकमेकांना फोन केले नाही. तुमचं वय झालंय, घरी बसा, शांत राहा असं सांगणारे सुद्धा त्यावेळी अजित पवारच होते. पण हे सगळं वरवर दिसत होतं, आतून मात्र वेगळेच गणित होती. आता शरद पवार आणि अजित पवार यांच्या फुटीच्या नादामध्ये जे आमदार वेगळे झाले, जे पदाधिकारी वेगळे झाले आणि जे विशेष करून कार्यकर्ते वेगळे झाले, दोन टोकाचे दोन, ते भांडत बसले, एकमेकांच्या विरोधात जाऊन बसले आणि वरचे नेते मात्र सेटल झाले. असं सुद्धा आता एक सूर जो आहे तो ऐकायला भेटतोय. पण या सुराबाबत तुम्हाला काय वाटतंय? खरी इंडिकेटर फडणवीस आणि ठाकरेंचीच लागली आहे का? आणि ठाकरे शरद पवारांच्या बाबतीत गाफील राहिलेत का? असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.